आपण पाहत आहात national circle news. सर्वसामान्य जनतेचा हक्काचा माणूस म्हणून dinesh bub यांना Amravati जिल्ह्यासह मेळघाट व ग्रामीण भागातील जनतेचा प्रचंड प्रमाणात प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे. काल नुकतीच झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये जिल्ह्यासह मेळघाटातील व ग्रामीण भागातील लोकांची प्रचंड प्रमाणात शेकडोच्या संख्येने गर्दी झाली होती. तसेच दिव्यांग बांधवांचाही उपस्थिती व स्फूर्ती पाहून तेथे असणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये dinesh bub यांना निवडून आणण्याकरिता उत्साहाचे वादळ निर्माण झाले होते. आमदार बच्चू भाऊ कडू यांच्या भाषणात त्यांनी सर्व जनतेला आवाहन केले की हे निवडणूक नसून तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेचे जन आंदोलन आहे, त्यामुळे dinesh bub यांचा घराघरातून प्रचार झाला पाहिजे असे जनतेला सांगितले. तसेच मेळघाटातील आमदार राजकुमार पटेल यांनी सुद्धा आपले मत मांडत संपूर्ण मेळघाटातील जनतेचे लोकप्रिय उमेदवार दिनेशजी बुब आहे असे सांगितले. सर्वसामान्य जनतेमध्ये आपला हक्काचा माणूस म्हणून रुग्णसेवक दिनेश बुबची पसंती दिसून येत आहे. national circle news, संपादक प्रताप गवई.
या निवडणुकीमध्ये आपण लढणारच नव्हतो. दिनेश बुबनं नाही म्हटलं असतं तर आम्ही दुसरा उमेदवार उभाच केला नसता. पण एक कार्यकर्ता कित्येक वर्षापासून लढतं, कित्येक वर्षापासून काम करतंय. ज्यांनी बेमानीला पैसे झाले ते खासदार झाले आणि तुमच्या आमच्यासाठी काम करत असणारा कार्यकर्ता आम्ही सांगतोय, इथून आम्ही उंबरठा पार करत नसाल तर ही निवडणूक कार्यकर्त्याची आहे, कार्यकर्त्यांनीच ते जिंकून द्यायची आहे.
क्रमांक अर्ज भरायचा आहे. नेहरू मैदानवर आपल्या सर्वांना जमा व्हायचं आहे. ठीक 12:30-1 वाजता आपली सभा सुरू होईल आणि नंतर तिथून राजकमल चौक, जयस्तंभ चौक ते इरविन चौकापर्यंत ती रॅली येईल. प्रचंड मोठ्या प्रमाणाची रॅली असेल. आपणही आपापल्या परीनं कार्यकर्त्यांना सांगा, लोकांना सांगा, कारण ही निवडणूक निवडणूक म्हणून नाही तर एक जनआंदोलन म्हणून आपल्याला स्वीकारायचं.
सभी मेरे भाइयों, बहनों, दोस्तों, पत्रकार बंधु, Amravati loksabha क्षेत्र से जिनको अपन ने उम्मीदवारी दी है वो हमारे दिनेश जी बुब उर्फ सुदाम काका। ये वो लहर है, ये वो लहर है।